आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.
प्राध्यापक सुरेखाताई निघोट यांनी आदिवासी हक्कांसाठी उठवला आवाज. राष्ट्रीय बिरसा ब्रिगेड अध्यक्ष, समस्त आदिवासी लोकांचा बुलंद आवाज इंजिनियर सतीश दादा पेंदाम यांच्या मार्गदर्शनाप्रमाणे समस्त आदिवासी बांधव व पुणे जिल्हा बिरसा ब्रिगेड अध्यक्ष प्रवीण पारधी आयोजित आदिवासी अधिकार व हक्क मेळावा आणि हुतात्मा नाग्या कातकरी व बंडखोरी राया ठाकर यांच्या संयुक्त जयंतीनिमित्त पिंपळगाव घोडे येथील कार्यक्रमात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे महिला आघाडी आंबेगाव तालुका संघटिका प्राध्यापक सुरेखाताई अनिल निघोट यांनी आदिवासी विभाग समस्या व आदिवासी बांधव महिलांच्या हक्कांसाठी सदैव बरोबर राहण्याचं आश्वासन दिलंय. तर उमाताई मते यांनी आदिवासी प्रश्नांवर आवाज उठवलाय. चला तर मान्यवरांचे मनोगत ऐकूया. ब्युरो रिपोर्ट, तेज तुफान न्यूज, घोडेगाव, पुणे.
कोणताही कार्यक्रम असू द्या, त्यामध्ये मी प्रत्यक्ष सहभागी असते. त्यामुळे यातील जवळजवळ 100% महिला आणि 90% पुरुष मला ओळखतात. त्याचप्रमाणे आपला आदिवासीचा सतीश दादा पेंदाम यांच्या माध्यमातून आपला आंबेगाव तालुक्याचा एक चेहरा आपले प्रवीण दादा पारधी असतील, यांच्या माध्यमातून प्रथमतःच आपण ही आदिवासी हक्क अधिकार परिषद ही आज आपण घेत आहोत. परंतु तुम्ही आता मी पाहिलं, आल्यापासून जवळजवळ 1-1.5 तास सगळ्या माझ्या रणरागिणींची भाषणं मी ऐकली आणि आदिवासी भाग, आपण फक्त आदिवासी म्हणतो, आदिवासी मागं राहिलेत, मागास राहिलेत, त्यांच्याकडे लक्ष देत नाही, सरकार असं करतं तसं करतं. त्यापेक्षा मी आता तुम्हा सर्वांना एक सांगेन, आता ह्या ज्या माझ्या भगिनी, मी आता यांच्याबरोबर तासभर बसले, याच्यातल्या ह्या सर्वच प्रत्येक कोणत्या ना कोणत्या गावच्या सरपंच आहेत, म्हणजे त्या कोणत्या ना कोणत्या गावचं नेतृत्व करतायत. सरपंच म्हणजे तो गावचा प्रथम नागरिक आहे आणि त्या शिक्षित महिला आहेत. आता आमच्या अनिताताई म्हटल्या माझं शिक्षण काहीच नाही, शिक्षण काही नाही, परंतु वास्तविकता त्यांनी जी मांडली ती शिकलेली महिला सुद्धा मांडू शकत नाही. आता त्यांनी सांगितलं किती करोडची प्रॉपर्टी असू द्या, तुमचा रुपया तुमच्या बरोबर जात नाही. मग तुम्ही फक्त पैशावर इलेक्शन करता, तात्पुरते तुम्ही जे समाज बांधव मागास वर्गात आहेत त्यांना तुम्ही फक्त पैशावर विकत घेता, परंतु 5 वर्ष परत त्यांचं काय होतं हे तुम्ही पाहायला येत नाही. आता आतापर्यंत माझ्याकडे कोणतंही फक्त तालुका प्रमुख सोडून पद नाही. जरी तुम्ही म्हणत असाल मागच्या वर्षी पूर्ण पावसाळ्यात तुमचा वरचा सगळा भाग मी पिंजून काढलेला आहे. प्रत्येकाच्या घरात ताई अनेकदा ताई तुमच्या अशा पाणी शिरलेल्या खोल्यांमध्ये मी तुमचा मसूरची आमटी भात खाल्लेला आहे वरती. आणि ह्या महिलांचं इतकं प्रेम माझ्यावर आहे. आजही कधी मला यायचं म्हटलं तरी कधी मी दिवस हा भाग इतका प्रेमळ आहे की कधी उपाशी माणूस जात नाही. आणि दुसरी गोष्ट, मागच्या वेळी माळीण झालं, माळींच्या वेळेला जे झालं, माळींच्या नंतर तिथं माळींचं पुनर्वसन झालं, परंतु गेल्या वर्षी पुन्हा एकदा माळींच्या आपल्या मोंडुळे कुटुंबाचं पुन्हा एक घर पडलं. त्यामध्ये ती एक महिला, तिची मुलगी, तिचे पती, तिघजण त्यामध्ये जखमी झाले होते आणि त्यांना सरकारी दवाखान्यात आपल्या तिरपाडच्या तिथं आणलं होतं. तिरपाडला त्यांच्यावर काही झालं नाही. तिथे 108ला मी कॉल करून तिथून तिरपाडवरून त्यांना मंचरला घेतलं आणि मंचरला घेतल्यानंतर तिथं त्यांच्यावर आपण सगळ्या सोयीसुविधा दिल्या, त्यांच्याबाबत पुन्हा भांडलो. आता ताई म्हटलं आम्हाला घरकुला मंजूर होतोय पण जागा नाहीये. आता तुमच्या एवढ्या शासकीय जागा आहेत, गायराना आहेत, तिथं जर ह्या लोकांना जागा त्या त्या भागात अवेलेबल करून दिल्या तर त्यांचे घरकुलांचं पण काम होईल. आतापर्यंत फक्त राजकारणी, आता आमच्या दादांनी सांगितलं तसं फक्त आश्वासनं देतात आणि आश्वासनं देऊनच ते पसार होतात आणि ही सत्यस्थिती आतापर्यंतच्या 35 वर्षाच्या काळातली. परंतु ज्यावेळी मी पावसाळ्यात फिरत होते त्यावेळी पसारवाडीचं गेल्या वर्षी पूर्ण डोंगर सुटला होता. ती लोक अगदी जीव मुठी धरून जगत होती. त्या पसारवाडीला जागेचं हे करणं, त्यांना त्यांचं पुनर्वसन करणं, अगदी प्रत्येक कुटुंबात त्या पावसात मी स्वतः जाऊन तिथं काम केले. मग जर मी सामान्य नागरिक असून जर हे करू शकते तर हे लोकप्रतिनिधी आहेत, यांना आपण निवडून दिले. हे सरकारी यांच्याकडे गृहमंत्री पद आहेत, राज्याची मंत्री पद आहेत, तरी जर यांनी ठरवलं असतं तर आतापर्यंत तुमच्या समाजाचं काही झालं असतं. परंतु मी आता तेच तुम्हाला सांगेल, फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी जी शिकवण दिली तुम्हाला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. ज्यावेळी तुमच्याकडे शिक्षणाची ढाल असेल, तुम्ही सर्वजण एकत्रित असाल, तुमची संघटना मजबूत असेल. आज का प्रवीण दादाने तुम्हाला आवाज दिला आणि त्याच्या हाकेवर तुम्ही एवढे एकत्र येऊ शकता. जर ही जर तुमची एकजूट कायम दिसली तर सरकार काय, सरकारच्या बापाला तुमच्या पायाशी यावं लागेल आणि तुमचा विकास हा झाल्याशिवाय राहणार नाही. एवढंच बोलून मी थांबते, वेळ झालेली आहे.
जवळपास त्यांची घरं 50 ते 60% त्यांचं काम हे होण्याच्या मार्गावरती आहे. माझ्या ठाकर बांधवांचा जर विचार केला तर माझ्या पाच दरा या ठिकाणी माझ्या दोन ठाकर बांधवांची घरं जळाली असताना त्यावेळेस बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून समाजामध्ये आवाहन करण्यात आलं आणि त्या माझ्या दोन्ही कुटुंबांना बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून मदत देण्यात आलेली होती. त्यांना अंगावरची कपडे, पांघरायची कपडे, भांडी, आर्थिक मदत, किराणा हे सर्व देण्यात आलेलं होतं. माझ्या केंदूर MIDC मध्ये जे माझ्या ठाकर बांधवांच्या जमिनी गेलेल्या आहेत, त्यासाठी आपल्याला मोठा उठाव निर्माण करायचा आहे. आपण जर डिंबे धरणाचा प्रश्न माझ्या महादेव कोळी समाजाचा जर पाहिला तर आज डिंबे धरणामध्ये अनेक माझ्या महादेव कोळी समाजाचे, अनेक माझ्या आदिवासी बांधवांची जागा जमिनी गेलेले आहेत, परंतु त्यांना आजही मोबदला मिळालेला नाहीये. बिरसा ब्रिगेडच्या माध्यमातून आपण कॅम्प घेऊन मुळापर्यंत जाण्याचा प्रयत्न केलेला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.